नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत शिष्यवृत्ती तसेच स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगी पडणाऱ्या पासून सुरुवात होणाऱ्या शब्दांचे समानार्थी शब्द. चला तर मग पाहूया. अक्राळ विक्राळ, भेसूर, भयंकर, राक्षसी, उग्र, अग्नी, अनल, पावक, वनी, विस्तव, वैश्वानर. अचानक, अनपेक्षित, अकस्मात, एकाएकी. अर्जुन, पार्थ, धनंजय, फाल्गुन. अनुमान, हयगय, उपेक्षा, दुर्लक्ष, अनादर, अनाथ पोरका. अनर्थ, संकट, अघटित, विलक्षण, चमत्कारिक, असंभाव्य. अभिनय, हावभाव, अंगविक्षेप. अघोर, भीतीदायक, भयंकर, वाईट. अनुक्रमणिका, यादी, सूची. अभिनव, नवीन, नूतन, अपूर्व. अभिप्रेत अर्थ, हेतू, उद्देश. अमृत, पीयूष, सुधा, संजीवनी. अपघात, दुर्घटना, अपराध, गुन्हा, दोष, अपमान, मानभंग. अपाय, इजा, अपेक्षाभंग, हिरमोड, अपंग, व्यंग, लुळा, विकलांग, पांगळा. अमाप, पुष्कळ, विपुल, भरपूर. अडथळा, मनाई, मज्जाव, आडकाठी. अगत्य, आस्था, कळकळ, आपुलकी, कळवळा, आदर. अमित, असंख्य, अगणित, अमर्याद, अपार. अभिवादन, नमस्कार, वंदन, प्रणाम, अभिनंदन, गौरव, अभिमान, गर्व. अभिनेता, नट, अभ्यास, सराव. अरण्य, वन, कानन, विपिन, जंगल. अवघड, कठीण, बिकट, दुर्घट. अवकाश, अवधी, समय, वेळ, काल. अवचित, एकदम, अवर्षण, दुष्काळ, अविरत, सतत, अखंड. अडचण, समस्या. अश्व, घोडा, हय, तुरग, तुरंग, तुरंगम, वारू, वाजी. अहि, सर्प, साप, भुजंग, व्याल, तक्षक, अशुभ, वाईट, अमंगल. असामी, इसम, व्यक्ती, माणूस. अस्त, अंतर्धान, लोप, शेवट. अग्नी, आग. अचल, शांत, स्थिर. अचंबा, आश्चर्य, नवल. अतिथी, पाहुणा. अत्याचार, अन्याय. अश्रू, आसू. अशक्त, रोडका, दुर्बल, क्षीण. अंबर, वस्त्र. अमृत, पीयूष. अहंकार, गर्व, अहंकार, गर्व. ताठा, घमेंड. अस्थिर, चंचल, क्षणिक. अनुकरण, नक्कल. माकडचेष्टा. अंधार, तम, काळोख, तिमिर. अटी, आगटी. असेच विविध शैक्षणिक व्हिडिओ, शालेय भाषणे, निबंध, बोधकथा पाहण्यासाठी आमचे KM video subscribe करा. धन्यवाद.